हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर आता नवीन दिवसाची नवीन सुरुवात तर नाही करत आहे, पण आता झालेली आहे रात्र आणि आता वाजलेले आहेत साडेआठ आणि मी रात्रीचा साडेआठ वाजता व्हिडिओ करते. व्हिडिओ करायचं कारण हाच आहे की मी मम्मीकडे आलेली आहे आणि इथे माझा दिवस पूर्ण कामात जातो आणि कधी लक्षात येतं ना की कॅमेरा श श म्हणजे व्हिडिओ शूट करायचा आहे, कॅमेरा सेट केला पाहिजे, पण लगेच मी तो विसरून जाते आणि घेणं काही होतच नाही आहे. तर आज बघितलं तर वॉच टाईमसुद्धा माझे कमी कमी होत चाललेले आहेत. म्हणून म्हटलं की व्हिडिओ कोणता ना कोणता गेलाच पाहिजे. एवढी मेहनत नाही तर माझी वाया जाते करते, वाया जाते करते, तर तसं नको व्हायला. मी म्हणून आता केला कॅमेरा चालू आणि म्हटलं करते मी व्हिडिओ शूट, कुठला का असेना. तर मी अजून आहे, हे जेव्हा घ्यायला येणार आहेत तेव्हाच मी माझ्या घरी जाणार आहे, कारण गर्दी खूप आहे आणि मी एकटी काही जाणार नाही आहे. तर ते बोललेत मी शनिवारी येतो म्हणून, आले तर जावं लागेलच. मग उद्याचा एकाच दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल आणि नाहीच जर का गेले तर पुढच्या शनिवारी जाईन. मग आठ दिवसाचे व्हिडिओ मी नक्कीच टाकेल, असं आहे. तर बघू आता, मला तर राहायचं आहे अजून आठ दिवस पुढच्या शनिवारपर्यंत. तर ते सांगून काही ऐकत नाही आहे, चिडतायत ते सुद्धा की मला एकट्याला करमत नाही आहे, बोर होतं मॅसेजवर बोलायला, फोनवर बोलायला, एकटाच असतो. सो बघू कसं काय होतं आहे आणि कधी जाते मी. मला तर जायचं नाही आहे, पण त्यांची इच्छा आहे मी यावं आता, कारण मी पंधरा दिवस झाले इथे आहे आता, म्हणून मला जावं तर लागेलच. तर कसं काय होतं आहे बघू. आणि तुम्ही तर आहेतच माझ्यासोबत, तुम्ही तर बघालच मी कुठे जाते कुठे नाही. तर असो, मी व्हिडिओ हा इथे स्टॉप करते. मी उद्या नक्कीच व्हिडिओ टाकेन. सो असेच माझ्या चॅनलला तुम्ही कनेक्ट राहा आणि भर भरून प्रेम द्या, जसं की आतापर्यंत देत आलात ते.